सकाळ सकाळी नाश्ता बनवाय घेतला. म्हटलं काय बनवावं, म्हटलं वेगळ्या पद्धतीने जरा ढोकळा बनवू. मग पातेल्यामध्ये 2 बेसनचे पॅकेट, थोडं हळद, मीठ आणि थोडीशी साखर टाकून ना पाणी टाकून ना मस्त असं मिक्स करून घेतलं. तसा ढोकळा ना चिमणीच्या पप्पाला आणि मला दोघांनाही खूप जास्त आवडतो, पण बाहेरचा ढोकळा ना अजिबात आवडत नाही. इथे ना इडली भांड्यातच आज ढोकळा बनवणार होते, म्हणूनच इडली भांड्यामध्ये पाणी ओतून घेतलं आणि पीठ पण चांगलं मुरलं होतं. मग एक इनोचं पॅकेट टाकून थोडंसं ऍक्टिव्ह होण्यासाठी पाणी टाकलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आणि इथे ना मी 3 ग्लास घेतले होते जे तेलाने ग्रीस केले होते, त्यामध्ये सगळं मिश्रण टाकून घेतलं आणि इडलीच्या भांड्यात ठेवून दिलं. तसा ना आता ढोकळा शिजायला 15 ते 20 मिनिट आरामशीर जाईल. इथे आमची चिवताई सुद्धा उठली होती. आता ती उठली आणि आरामशीर कोणतं काम करून देईल असं होणारच नाही. मग काय, आता दिवसाची सगळी कामे हिला घेऊनच करावी लागतात. इथे ना ढोकळा शिजला होता. मग चिमणीच्या पप्पांनाच म्हटलं तुम्हीच कट करा, कारण चिमणी मला तर सोडतच नाही. मग काय, आम्ही दोघी बाजूला उभा राहून पप्पांना सांगत होतो की व्यवस्थित निघला पाहिजे, नाही तर बघा. पण मी बनवलेला ढोकळा कधी बिघडतच नाही, त्यामुळे एकदम मस्त स्पंजी स्पंजी झाला होता. आणि ह्यावेळी जरा ढोकळ्याला वेगळा लुक दिला होता. खूप दिवसानंतर पुन्हा मग ढोकळ्याची रेसिपी अपलोड केली. कशी वाटली?